माझं solapur न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
19/8/2024 रोजी सायंकाळी 5 वाजता श्रीमती प्रीती प्रशांत सोनकर, अध्यक्ष, कनकधारा चॅरिटेबल ट्रस्ट लातूर व त्यांच्या संपूर्ण टीमच्या वतीने BSF camp Chakur येथे रक्षाबंधन राखी पौर्णिमा साजरी करण्यात आली. आपल्या भारताचे सैनिक जवान आपल्या स्वतःच्या जीवाची पर्वा न करता स्वतःचे घरदार सोडून आपल्या सर्व भारतीयांसाठी अहोरात्र लढत असतात, आपले स्वरक्षण करत असताना, म्हणून त्यांना त्यांच्या प्रेमापोटी पवित्र सण राखी पौर्णिमानिमित्त एका बहीण भावाचे पवित्र नाते त्यांचे आयुष्य वाढवते, तसेच त्यांची हेल्थ, तब्येत चांगली राहावी म्हणून एक स्नेह, प्रेम, आशीर्वाद म्हणून त्यांच्या प्रेमाचा धागा म्हणजेच राखी म्हणून साजरी करण्यात आली. सर्व BSFच्या प्रत्येक जवान फौजी बांधवांच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती. यावेळी कनकधारा चॅरिटेबल ट्रस्ट लातूरचे अध्यक्ष श्रीमती प्रीती प्रशांत सोनकर, उपाध्यक्ष डॉक्टर प्रांजली आशिष मारकड, श्रीमती शिल्पा शर्मा, कुमारी वैष्णवी सोनकर, कुमारी मयुरी सरवदे. यावेळी BSF camp चाकूरचे अधिकारी IG Shri Vineet Kumarji साहेब व संपूर्ण स्टाफ हे सर्व रक्षाबंधन प्रोग्रामला उपस्थित होते.
माझं solapur news या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.